हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 34 size princess cut blouse paper cutting बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अतिशय सोप्या पद्धतीने 34 साईजची pepar cutting कशी करायची, ज्यांना शोल्डर उतरतं त्यांनीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डीप गळा असेल तर मग आपल्याला शोल्डर किती टाकायचं, मुंडा उंची किती टाकायची 34 छातीसाठी, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि स्टिचिंग करा, शिवून बघा, तुम्ही कच्च्या ब्लाऊजवर शिवून बघा आणि स्टिचिंग करून स्वतः घालून बघा आणि मग तुम्हाला काय वाटतं, ब्लाऊज कसा बसला काय, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना अडचण असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला त्याच्यावर रिप्लाय देईन किंवा त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं तुम्ही पाहू शकता मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि इकडनं ही ओपन बाजू आहे आणि इकडनं बंद बाजू आहे. पर आपण काय करतो, ब्लाऊज पीसवरती जसं आपण बंद बाजूनी मापे टाकतो त्याच पद्धतीने पेपरवरती पण आपल्याला बंद बाजूनीच माप टाकायची आहे, म्हणजे आपल्याला ती व्यवस्थित सवय लागावी यासाठी. नाहीतर तुम्ही ओपन बाजूनी पण टाकलं तरी काही अडचण नाही, पण आपल्याला एक सवय लागावा, नवीन ब्लाऊज शिकत असतो त्यावेळेस म्हणजे आपल्याकडून कधी चूक होऊ नये कधी कधी, कारण आपल्याला कसं पहिल्यांदा बॅक साईड पार्ट जो असतो तो बंद बाजूनीच काढायचा असतो, त्याच्यामुळे आपल्याला ती एक सवय लागावा, त्याच्यासाठी आपण इकडनं हे टाकत असतो. तर आता इकडनं आपण मी सर्वात पहिलं उंची घेणार आहे, 34 छाती आहे, तर मी इथं उंची 34 छातीसाठी ठेवणार आहे 13.5 इंच, त्याच्यामध्ये घेणार आहे 1 इंच. आपली किती पण उंची असेल तर आपण त्याच्यामध्ये काय करतो, 1 इंच प्लस करतो, बरोबर ना. बघा कटोरी असेल, प्रिन्सेस असेल, जो काही आपला ब्लाऊजची उंची आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो, 1 इंच ऍड करून देतो. आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे, तर मी गळा रुंदी जी आहे आपल्याला 2.25 इंच ठेवायची आहे ओपन बाजू 34 छातीसाठी, किंवा तुम्ही याच्यापेक्षा मोठी साईज असेल, 38 असेल किंवा 32 असेल तर तुम्ही इथं गळा रुंदी जी आहे ती आपण इथं 2.25 इंच ठेवणार आहे. पण मी तुम्हाला 34 छातीचं सांगतेय, तर संपूर्ण माप हे 34 छातीसाठीच राहणार आहे, याच्यामध्ये आपण दुसरी माप ऍड नाही केलेली. तर याच्यामध्ये 2.25 इंच गळा रुंदी आहे, त्याच्यानंतर 2 इंच शोल्डर आहे आणि अर्धा इंच ऍड करून घेतलेलं आहे, जी काय आपली शोल्डर पट्टी आहे त्याच्यामध्ये. म्हणजे मी संपूर्ण शोल्डर पट्टी किती घेतली, 2.5 इंच. इथं तुम्ही तुमचं शोल्डर पट्टी कमी जास्त करू शकता. आता जर इथं तुमचा गळा डीप असेल, जास्त डीप असेल, जर हाच गळा तुमचा 11 इंच असेल, 11.5 असेल, तर तुम्हाला हीच गळापट्टी जी आहे तुम्ही याच्यापेक्षा कमी घेऊ शकता, ही शोल्डर पट्टी तुम्ही कमी घेऊ शकता, म्हणजे डायरेक्टली 2 इंच घेतली तरी पण चालेल जर जास्त डीप गळा असेल तर. आणि 10 इंचाच्या आतमध्ये असेल तर मग आपण ही गळा रुंदी 2 प्लस अर्धा इंच अशी घेतलेली आहे शोल्डर.
आणि ही आपली गळा रुंदी 2.25 इंच ओपन ठेवलेली आहे. त्याच्यामुळं आपण हे संपूर्ण शोल्डर जर मोजलं आता तर हे भरलेलं आहे, हे बघा 4.75 इंच, 2.25 इंच प्लस 2.5 इंच किती होतं 4.75 इंच. तर 4.75 इंचाचं आपलं हे संपूर्ण शोल्डर घेतलेलं आहे. इथं तुम्ही 4.5 इंचाचं पण शोल्डर घेऊ शकता, जास्तच मोठा डीप गळा असेल तर. त्याच्यानंतर आपल्याला इथं घ्यायची आहे मुंढा उंची. तर 34 छातीसाठी मी मुंढा उंची घेणार आहे 5.5 इंच, 4.75 इंच, सॉरी 5.25 इंच ते 5.5 इंच. हे बघा 5.5 इंच आपण ही मुंढा उंची घेतलेली आहे आणि इथलं हे जे 4.75 इंचाचं अंतर आहे हे आपण इथं मोजून घेऊ. आपण इथं सरळ रेष मारून घेतली. आता इथं आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर 34 छाती आहे, 34 छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच. आता इथं पुढं शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, 1.5 इंच किंवा 2 इंच घेऊ शकता. तर मी इथं 2 इंच घेतीये. हे बघा या पद्धतीने खाली छातीचा आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आणि चौथ्या भागाच्या त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मार्जिन घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. तुम्ही जर हे मापन नाही टाकली आणि सरळ रेष ओढली तरीही चालती, काही अडचण नाही. आता इथून आपल्याला काय करायचं आहे हे पाहू शकता, 1 इंच आपल्याला इथून एक पॉइंट घ्यायचा आहे आणि हा आपल्याला वरच्या साईडला जोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून द्यायचा आहे मोंढ्याचा राऊंड. इथून 1.5 इंच पॉइंट घेतला, या पद्धतीने इथं येतो. तर आता आपल्याला काय करायचं, इथून या आपण मुंढा उंचीचा मधला सेंटर काढून घ्यायचा. यानी बॅक साईडला अजिबात झोळ वगैरे पडत नाही, व्यवस्थित आपल्याला वरच्या साईडने असं घ्यायचा आणि या पद्धतीने हा 1.5 इंचाच्या याच्यावरती आपल्याला काय करायचं, हा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने काय केलं आपण, हा मोंढ्याचा आकार देऊन घेतला. तर हा आपला बॅक साईडचा मोंढ्याचा आकार तयार झाला. आता इथून जे आहे ते आपल्याला बॅक साईड काढायचं आहे. तर मग आपण काय करायचं, इथून आपला जी काय आपली बॅक साईडची उंची आहे ती आपल्याला इथं टाकून घ्यायची. जशी मी आता सांगितली तुम्हाला 11 इंच, 10 इंच, 11.5 इंच जी काय असेल ती. आता आपण वरच्या साईडला गळा रुंदी 2.25 इंच घेतली, खालच्या साईडला आपण 2.5 ठेवू. आता इथं डीप गळा आहे तर तुम्ही हा गळा रुंदी 2.75 इंच, 3 इंच, ज्यांना भरपूर मोठा राऊंड आवडत असेल त्यांनी 3 इंच घेऊ शकता, बरोबर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. पण मी तुम्हाला एक सांगते, जर ज्या महिलांचं जर आपला पाठ जास्त उघडी नकोय तर मग काय करायचं, आणि गळा पण डीप पाहिजे, फक्त पाठ उघडी नकोय, तर काय करायचं, जी आपण गळा रुंदी घेतलेली आहे ती गळा रुंदी सर्वात पहिलं काढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा बॉक्स. आणि हे जे आपलं मोंढा आहे या मोंढ्याच्या खाली थोडंसं काय करायचं आपण, हा भाग जो आहे हा डीप तुम्हाला आवडत असेल तर याच्या खाली जाऊन आपण थोडासा हा असा वाढवून घेऊ शकतो. तर जास्त वरतून नाही वाढवायचा, म्हणजे हाच गळा तुम्ही असा जास्त इकडून जर घेतला, समजा असा डीप घेतला तर तुमची इकडं 100% ही जी पाट आहे खूप मोठी उघडी दिसल. त्याच्यामध्ये तुम्हाला असा नसेल पाहिजे तर तुम्ही या पद्धतीने खाली हात घेऊन थोडासा खालीच फक्त काय करायचं आहे, वाढवून घ्यायचं आहे. तर हे आपण घेतलं होतं 3 इंचापर्यंत आणि हे होतं आपलं 2.25 इंचापर्यंत. तर या पद्धतीने तुमचा बॉक्सच्या बाहेर जास्त राऊंड पण जाणार नाही या पद्धतीने, आणि शोल्डर उतरतं. तर इथं काय करायचं, 0.25 इंचानी हे इकडे डाऊन करून घ्यायचं. हे बघा, याने काय होईल तर तुमचं जे काही शोल्डर उतरण्याचा चान्स आहे ते तुमचे कमी होतील. आता आपण हा बॅक साईड पार्ट सर्वात पहिलं कट करून घेऊ. तर आपण फ्रंट पार्ट बॅक साईड सोबतच कटिंग करतो. तर सर्वात पहिले मी काय करते, हा बॅक साईड पार्ट वेगळा करून घेते. हे बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी युजफुल वाटला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कटोरी ब्लाऊजचे सुद्धा क्लास घेतले होते, जर ज्या मैत्रिणींनी नसेल बघितलं त्यांनी सुद्धा कटोरी ब्लाऊजचे संपूर्ण जे काय आपण पॅटर्न काढलेले आहेत ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आता मी जे आहे तुम्हाला प्रिन्स कट दाखवते. तर आपण या पद्धतीने बॅक साईड पार्ट काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे जे डाऊन करून घेतलेलं आहे हे सुद्धा आपल्याला कट करून टाकायचंय. फ्रंट पार्ट आणि बॅक साईड पार्ट सोबतच कटिंग करायचंय. आता हे जे मार्किंग आहे हे आपण काय करू, जसंच्या तसं आखून घेऊ. आता इथं तुम्ही हा पेपर सिंगल याच्यावरती काढला असता तरीही चालला असता, म्हणजे सिंगल पेपर घेऊन कट केला असता तरीही चाललं असतं. तर मी इथं एक आपण जसं ब्लाऊज पीस कट करतो त्या पद्धतीने मग मी इथं तुम्हाला पेपरवर दाखवलेलं आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, ही जी आपण प्रिन्स कट ज्यावेळेस फ्रंट पार्ट कट करतो त्यावेळेस आपल्याला इथं अगदी 0.25 इंच हुकलूक पट्टीसाठी वाढव घ्यायचंय, बाकी कुठंच आपल्याला वाढव घ्यायचं नाही. तर इथे एक सरळ रेष मी काय करते मारून घेते बघा.
अगदी पाव इंच म्हणजे 2 रेषा, अर्धा इंचालाही कमी. हे बघा या पद्धतीने आपण इकडनं हे वाढवून घेतलं. आता हा पार्ट आपण याच्या कडेला ठेवून घ्यायचा. बघा या पद्धतीने. आणि जी गळा रुंदी आपण घेतलेली आहे ती आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायची. डाऊन केलेला पार्ट आणि हा जो बॅक साईड घेतलेला आहे तो आपण काढून घेतला, पण आपल्याला त्या फ्रंट पार्टला वेगळं कट करायचंय. बघा या पद्धतीने आपण हे बॅक साईडचं मार्किंग करून घेतलं. आता आपण हे साईडला काढू. आता हे बघा, ही जी गळा रुंदी आहे इथूनच आपल्याला काय करायचं, आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा. आता पुढचा गळा आहे माझा जसा 7 इंच आणि गळा रुंदी आहे 2.25 इंचच ठेवू शकता तुम्ही आणि बॉक्सच्या बाहेरून थोडंसं आखून घेऊ शकता, जेणेकरून गळा जो आहे तो जास्त मोठा फैलत नाही. बघा या पद्धतीने, नाही तर तुम्ही 2.5 इंच पण गळा रुंदी खालून घेऊ शकता. तर मी या पद्धतीने हा काढून घेतला. हे पाव इंच आपण एक्स्ट्रा का घेतलं तर आपली इथं हुक लूप पट्टी लागल्या जाते आणि मग पहिलं हुक जे आहे आपल्याला टाईट वगैरे होत नाही, त्यामुळे आपण इथं हे पाव इंच वाढवून घेतलं. पाव इंच, अर्धा इंचालाही कमी या पद्धतीने. आता हा जो मोंढ्याचा आकार आहे हा आपल्याला सर्वात पहिलं सरळ करून घ्यायचा, कारण की हा बॅक साईड आहे आणि आपल्याला काढायचा आहे फ्रंट पार्टचा. बरोबर. आता इथून आपल्याला घ्यायचा 1 इंच, हे बघ, कारण की आपण हा घेतला होता 1.5 इंच, जो आता आपल्याला नकोय, कारण की हा आपला बॅक साईड होता. आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्ट. आता इथून आपण हा काय करू, मोंढ्याचा आकार देऊन घेऊ या पद्धतीने, यानी ब्लाऊजला झोळ वगैरे पडणार नाही. आता काय करायचंय आपल्याला प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण इथून काय करायचं, 3.5 इंच किंवा 3.75 इंचावर एक पॉइंट घ्यायचा, बरोबर. हा पॉइंट घेतल्यानंतर 2 इंच इथं एक्स्ट्रा घ्यायचं, त्याच्यानंतर हेच 2 इंच इकडं वाढवून घ्यायचे, बरोबर. हे बघा, हे 2 इंच आपल्याला इकडनं वाढवून घ्यायचंय आणि इथंही थोडंसं नॉर्मल पाव इंच 2 रेषा इतकं वाढवून घ्यायचं आणि हा पॉइंट इकडं जोडून द्यायचा.
बघा या पद्धतीने जोडून दिलेलं आहे. आता काय करायचंय आपल्याला, आपण हा जो कितीचा पॉइंट घेतला हा आपण 3.75 इंच, 34 छाती आहे त्याच्यामुळे आपण आडवा टक्स हा 3.75 इंच घेतला, बरोबर. इथं आता काय करायचंय आपल्याला, उभा टक्स टाकायचा आहे. हे बघा, जर तुम्ही आपण टक्स पॉइंट मोजेल असेल कटोरीचा तर मग तो तुम्हाला इथं टाकायचा आहे, आणि जर नसेल मोजेल तर मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने टाकायचं. हाही पॉइंट आपल्याला घ्यायचा आहे इथं 4 इंचावरती, आणि हा किती घेतला होता 3.75 इंच. ह्या रेषेपासून आपण घेतलेला आहे आतमध्ये, हे 0.25 इंच सोडून दिलेले आहे आणि इथून आपण मोजलेले. तर मग आता हा पण पॉइंट आपण इथं जोडून घेऊ. इथून जवळजवळ 1 इंचावर पॉइंट घ्यायचा आणि हा या पद्धतीने जोडून द्यायचा. आता आपल्याला इथून द्यायचा राऊंड शेप. हे बघा, या पद्धतीने आपण राऊंड शेप दिला. त्याच्यानंतर आपल्याला इथं काय करायचं, असं 0.25 इंचाने हा पण इथला कपडा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यामुळेच आपण इथं हे थोडंसं नॉर्मल वाढून घेतलं, कारण की हे कट होणार आहे इथला आपला कट, बरोबर. आता अर्धा इंच किंवा 0.25 इंच खाली वाढवून घ्या, याने तुमचं ब्लाऊज वरती जाणार नाही. बऱ्याच मैत्रिणीचा ब्लाऊज ढिल्ला असेल, हात वर केला की ब्लाऊज हा आपला वर जातो, तो जाणार नाही. इथं अशा पद्धतीने अर्धा इंच खाली वाढवून घ्या. आता हे आपण अशा पद्धतीने हे फ्रंट पार्ट कट आखून घेतलं. इकडंही मी थोडं तिरकं करून घेतलं, आपला कोपरा वगैरे निघू नये म्हणून. तर हे अशा पद्धतीने आपलं संपूर्ण फ्रंट पार्टचं 34 साईजचं आपलं इथं काय झालेलं आहे, प्रिन्स कट ब्लाऊजचं आखून झालेलं आहे. तर मी आता याचं कटिंग करते. जर तुम्हाला काही समजलं नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला मलाही कमेंटमध्ये नक्की सांगा. समजलं तरी सांगा, नाही समजलं तरीही सांगा. आता कटिंग करताना मी हा फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार कट करून घेतलेला आहे आणि हा गळाही आपण इथं कट करून घेतोय. तुम्ही हा गळा कट नाही केला आणि डायरेक्टली ब्लाऊज पीस वरती ठेवताना कट केला तरीही चालेल. बघा या पद्धतीने आपण इथलाही कोपरा थोडासा काढून घेतला.
या पद्धतीने आपलं हे फ्रंट पार्टचं प्रिन्स कट आखून झालेलं आहे आणि कटिंग पण झालेलं आहे. आता हे आपण इथं कट करून घेऊ शकतो किंवा डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती ठेवताना कट केलं तरीही चालेल. हे बघा, या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपलं हे पार्ट तयार झालं आणि हे आपलं बॅक साईड पार्टही तयार झालं. बघू शकता, हे आपलं बॅक साईड पार्ट आणि हे आपलं फ्रंट पार्ट. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपण इथं प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग बघितले. राहिलेली आहे बाही, तर बाही कटिंगचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बाही कटिंग नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने कोणत्याही साईजसाठी, तुम्ही ह्या साईजसाठी करा किंवा कोणत्याही साईजसाठी, 34 साईजसाठी किंवा कोणत्याही साईजसाठी आरामशीर बाही कटिंग करू शकता. असा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.